नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. या लोकसभेच्या निवडणुकीनंतरची येणारी 4 जून ही सर्वांनाच लक्ष वेधणारी तारीख ठरणारी आहे. मात्र पक्षांच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी मीरा भाईंदर शहरामध्ये जिद्दी मराठा प्रतिष्ठानने सुद्धा एक वेगळी भूमिका घेतली आणि त्यांनी सुद्धा या लोकसभेमध्ये अप्रत्यक्षपणे आपला सहभाग नोंदवला. आपल्यासोबत आहेत जिद्दी मराठा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीप जंगम. आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. दादा, तुमचं 24 तास महानगरमध्ये खूप खूप स्वागत. खरं तर तुम्ही प्रत्यक्ष निवडणूक न लढवता सुद्धा या लोकसभेमध्ये अप्रत्यक्षरित्या तुम्ही सहभाग घेतलात, म्हणजेच तुम्ही महाविकास आघाडीला प्रत्यक्षपणे पाठिंबा दिलात. नेमकं हा पाठिंबा देण्यामागचा तुमचा काय उद्देश होता?
सर्वप्रथम तर असं सांगेन की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेच्या आजही हे लक्षात नाही की कुठल्या मुद्द्यावरती आपण मतदान करायचं आहे. या लोकसभेच्या निवडणुकीत कोणीही हा मुद्दा घेतला नाही की या शहराला होणारी पाणी टंचाई, या शहरावरच्या लोकांच्या टॅक्सवरती महानगरपालिका किती डल्ला मारते, या शहरामध्ये आजही रस्त्यांची अवस्था बघितलेली असेल तर त्याच्यावरती सुद्धा बोलले नाहीत. एकंदरीत डेव्हलपमेंट या नावावरती कुठलाही राजकीय पक्ष, कुठलाही उमेदवार बोलला नाही. ठीक, कुठल्या म्हणजे दोनच उमेदवार होते, एक तर नरेश म्हस्के जे ठाण्यावरनं या ठिकाणी हे केलेले होते, म्हणजे ठाण्यावरनं म्हणजे का असं बोललो स्पेशली की या अगोदर या मीरा भाईंदर शहरामध्ये नरेश म्हस्के यांनी कधी पायसुद्धा ठेवला नाही. या ठाणे जिल्ह्याचा जर भाग आहे, आज मी ठाण्यामध्ये नाही, मी कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा आहे, मी आज मुंब्र्यामध्ये सुद्धा आहे, मी कळव्यामध्ये सुद्धा आहे, परंतु तो माणूस आज महापौर असताना सुद्धा या मीरा भाईंदर शहरामध्ये कधी आले नाही. लोक त्यांना ओळखत पण नाहीत. पहिली गोष्ट तर राजन विचारेंचं जर म्हणायचं असं झालं तर या राजन विचारेंना लोकांनी मतदान केलं, गेली 10 वर्ष त्यांना संधी दिली, परंतु त्यांच्या बाबतीमध्ये एक असा प्रचार केला गेला की राजन विचारे दिसले कुठे. पहिली गोष्ट तर लोकांना हे मला असं सांगायचं वाटतं, जर तुम्ही त्यांना बोलवणारच नाही तर ते येणार कसे, पहिली गोष्ट. आणि ते खासदार आहेत, ते नगरसेवक नाहीत की प्रत्येक गटाराच्या साफसफाईला येतील, प्रत्येकाच्या वाढदिवसाला येतील, की प्रत्येकाच्या कुठेतरी दुःखद कार्याला सुद्धा उपस्थित राहतील, कारण तो माणूस दिल्लीवारी करत असतो. प्लस मीरा भाईंदर शहरातच नाही, त्याला नवी मुंबईपासून, त्यांना नवी मुंबईपासून हा एवढा पूर्ण ठाणे हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, इकडे तिकडे प्रत्येक ठिकाणी त्यांना जावं लागत असेल, त्यामुळे तो प्रत्येक ठिकाणी माणूस उपलब्ध असेल अशातलंच नाही. या अगोदर सुद्धा उत्तनला भरपूर मच्छीमार लोकांसाठी त्यांनी ठाण्यातल्या सुद्धा लोकांसाठी कामं केलेली आहेत, मच्छीमार स्पेशली मच्छीमार लोकांसाठी, कारण तो माणूस कोकणातला आहे, त्याच्यामुळे मच्छीमार लोकांसाठी त्याने भरपूर काम केलेलं आहे. आणि स्टँड असासाठीच घेतलेला की लोकांनी हा एक प्रचार उठवला की राजन विचारे कोण हे लोकांना माहिती नाही. पहिली गोष्ट राजन विचारे हे लोकांना माहिती आहेत आणि त्यांच्याबद्दल हा जो अपप्रचार चालू केला. दुसरी गोष्ट की फुल पैशांचं वाटप जे सुरू झालं, म्हणून आपण या वेळेला म्हणजे गेल्या 10 वर्षात कधीही राजकीय भूमिका आपल्या जिद्दी मराठा प्रतिष्ठाने घेतली नाही, परंतु यावेळेला आपण राजन विचारेंना मतदान करा म्हणून आपण ही भूमिका घेतली, कारण प्रत्येक मताला 500-500 रुपयांचं वाटप जे चालू झालं याच्यावरती कुठल्याही निवडणूक आयोगाचा, पोलीस प्रशासनाचा काही धाक राहिलेला नाही. तुम्हाला जर मतदान करायचंच आहे तर मग पैशांचं वाटप कशाला? पहिली गोष्ट तर इव्हन नगरसेवकांपासून, आमदारांपासून किती माझा तर बघा या शहरामध्ये शाळा नाहीत आजही, सरकारी शाळा एकही 10वीपर्यंत नाही. याची लाज या नेत्यांना वाटत नाही, प्रशासनाला वाटत नाही. आज या शहरामध्ये कॉलेजच्या नावाने आता कॉलेजचा धंदा चालू झाला. 11वीच्या ॲडमिशनसाठी 20,000पासून 40,000पर्यंत जो बाप जो आई भरते त्यांना या मतदानाची किंमत कळेल की त्या 500 रुपयात काय होणार आणि काय नाही होणार आहे ते. मेडिकल कॉलेजसाठी सुद्धा आजही मीरा भाईंदरच्या मुलांना पुण्यात जावं लागतं, कर्नाटकला जावं लागतं, MPला जावं लागतं, या ठिकाणी जावं लागतं. त्यामुळे एकंदरीत शिक्षणाच्या विषयावरती कुठेही कोणी काम केलेलं नाही. आता पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आली त्याचीही तुम्हाला आत्ताच येतो. निरंजन डावखरे कोणाला माहिती आहेत? काहीच नाहीत. एवढा मोठा जो कोकण मतदारसंघ आहे या मीरा भाईंदर शहरामध्ये शिक्षणाची काय दुरवस्था आहे याच्या बाबतीत निरंजन डावखरेंनी काही केलेलं नाही. त्यांचा आमदार निधी या शहरात कुठल्या शाळेला भेटलेला आहे याचं सुद्धा त्यांनी मला उत्तर द्यावं. म्हणजे त्यांनी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आता ते आमदार आहेत म्हटल्यावरती पक्षाने उत्तर द्यावं. म्हणजे एकंदरीतच बोलण्याचा उद्देश असा आहे ना की या मीरा भाईंदरच्या जनतेने या गोष्टी समजल्या पाहिजेत की पक्ष सोडून सुद्धा जो काम करेल त्याला तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. आणि यावेळेला तर कसं आहे की ह्या मुद्द्यावरतीच कुठे झालेलं नाही, म्हणून आपण हा तो स्टँड घेतलेला होता की आपण यावेळेला राजन विचारे यांना मतदान करावं असं आपण खुलं आवाहन केलेलं होतं आणि मीही मतदान त्यांनाच केलेलं आहे.
खऱ्या अर्थाने हा सगळा विचार करता ठाणे लोकसभेचं इतिहास पाहता शिवसेना विरुद्ध आघाडी असा किंवा युती विरुद्ध आघाडी असं आपण चित्र बघितलेलं आहे. मात्र यावेळी असं झालं की दोन शिवसेना एकमेकांसमोर ठाकल्या, याचा कुठेतरी परिणाम निकालावरती दिसून येईल का?
नाही, याचा परिणाम दिसून येणार नाही. लोकं आता तेवढी सोशल मीडियामध्ये स्ट्रॉंग झालेली आहेत. विकास करण्यासाठी म्हणून आम्ही जर जुनी शिवसेना सोडून नव्या शिवसेनेत आलेलो आहेत, ठीक आहे, पक्षाचं चिन्ह काढून घेतलं, पक्षाचे विचारधाराच काढून घेतलेली आहे, पक्षाची कामं काढून घेतलेली आहेत, पक्षाचे संस्थापक आहेत ते सुद्धा तुम्ही काढून घेतले, परंतु लोकांना सुजाण लोकांना कळतं. आम्ही वरळीचे कोळीवाड्यातले आम्ही शिवसैनिक आहोत, त्यामुळे आम्हाला मतदान राष्ट्रीय लेवलला कुठे करायचं ते आम्हाला माहिती आहे. राजन विचारे पहिल्यांदा जेव्हा उभे राहिलेले होते तेव्हा सुद्धा पहिलं माझं मतदान होतं, जेव्हा 18 वर्ष झालो तेव्हा सुद्धा मतदान शिवसेनेलाच होतं, तेव्हा धनुष्यबाणाला होतं. दोन्ही वेळेला धनुष्यबाणाला झालं, या वेळेला तिसरं जे माझं मतदान झालं त्यावेळेला मशाल चिन्हावरती झालं. त्यामुळे लोकांना माहिती आहे की मशाल चिन्ह कोणाचं आहे. आणि मीरा भाईंदरची तुम्हाला स्थिती सांगतो तर नयानगरपासून उत्तनपासून शांतीनगरमध्ये सुद्धा मशाल लिडिंगमध्ये आहे आणि मशाललाच मतदान होणार आहे, हे तुम्हाला मी आताच निकालापूर्वी सांगतो, म्हणजे लिडिंग होईल.
दादा, तुम्ही स्पष्टपणे खुलेआम अगदी खुले म्हणजे 4 जूनच्या आधी ही गोष्ट सर्वांसमोर मांडताय की तुम्ही मशालला मतदान केलं. खरं तर तरुणांनी यावेळी तरुणांचा मतदानाचा टक्का सर्वात महत्त्वाचा होता किंवा जास्त होता. या तरुणांचा मतदान किंवा या सगळ्या गोष्टी कुठेतरी निर्णायक ठरतील का?
तरुणांनी यावेळेला मतदान केलं, त्यांचं स्वागत करेन. परंतु आज आपण जर बघितलं, टक्केवारी जर बघितली, 50%च्या पेक्षा सुद्धा पुढे झालेलं नाही. त्यामुळे जे या इकडचे राज्यकर्ते आहेत, भले ते दोन्ही शिवसेनेचे असो, बीजेपीचे असो, राष्ट्रवादीचे असो, काँग्रेसचे असो, आपण कुठल्या पक्षात नाही, परंतु हा त्यांचा फेलर पण आहे. मतदान 80% झालं पाहिजे होतं या मीरा भाईंदर शहरामध्ये तरी ॲटलीस्ट आपण अपेक्षा होती. तरुणांनी जे मतदान केलं त्याचा हा 10% वाढलेला आहे. मी तुम्हाला एकंदरीत जी टक्केवारी त्यातलं 10% मतदान हे तरुणांचं झालं आणि तरुणांनी यावेळेला मतदान केलं ते एकमेव राहुल गांधी यांच्या प्रचारांची जी एक टेक्निक त्यांनी आता त्यांचं झालं, त्यांच्या बोलण्यामध्ये जो एकदम ग्लो आलेला होता तो एक झाला आणि आदित्य ठाकरेला बघून मतदान झालेलं आहे या मीरा भाईंदर शहरामध्ये. तरी तरुणाईचं जर बोललं तर मी मीरा भाईंदर ठाणे लोकसभेचं हे करून घेतो, कारण आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांचा बोलण्याचा जो एक फ्लो होता तो फ्लो कुठल्याही नेत्यामध्ये आता नाही आहे. मोदींनी सुद्धा तेच तेच परत रविवार बंद, रविवार म्हणजे ख्रिश्चनांचा वार हे डिक्लेअर करून टाकलं, तेच परत मंगळसूत्र तुम्हाला देणार, एक म्हस तुम्हाला देणार, तुमची घेऊन जाणार, ह्याच पुन्हा पुन्हा त्याच त्याच रटाळ ह्याच्यावरती जर तीच तीच परत भाषण हे करून दिलं. आज आम्ही 80 करोड लोकांना तुम्ही जेवण देतोय, पुन्हा पुन्हा तेच तेच. एक 10 वर्षापूर्वी परिस्थिती वेगळी होती, तेव्हाही राजन विचारे यांना आपण मोदी पंतप्रधान होतील म्हणून आपण मतदान केले, तेव्हा आपल्याला ते एक अपेक्षा होती त्यांच्याकडून काहीतरी करतील, परंतु जेवढे भ्रष्टाचारी होते तेवढे त्यांच्या पक्षात आहेत आता. त्यामुळे ती एक वॉशिंग मशीनला आपण मतदान देण्यापेक्षा आपण म्हणजे तरुणांनी जर मतदान केलं आहे तर या दोन नेत्यांना बघून त्यांनी जास्तीत जास्त मतदान केलेलं आहे. हा मला एक असं मला वाटतं, माझा अंदाज आहे.
एकूण अंदाज पाहता 48 जागा महाराष्ट्रात आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती नेमकं यशाचं गणित कोणाच्या पारड्यात जाईल?
महाविकास आघाडीच्या पारड्यात जाणार, कारण एकंदरीत जी सहानुभूती आहे, शरदचंद्र पवार साहेब झाले की उद्धव ठाकरे झाले आणि जे म्हणजे पक्षच फोडून तुम्ही जर त्यांच्या दावणीला बांधलेले आहेत आणि वरती सागर बंगल्यावरती बसलेले बॉस बोलतात की मी कधी कोणाच्या आध्यात्मध्ये जात नाही, अरे पण तो काड्या करणारे तुम्हीच आहेत. म्हणजे दुसऱ्याची पोरं खांद्यावरती तुम्ही खेळवणार आणि हे करून बसणार म्हटल्यावरती एकंदरीत एक सहानुभूतीचं वातावरण झालं की पक्षही चोरला, चिन्हही चोरला आणि पुन्हा नव्याने उभारी घेतली. परंतु शरद पवार जेवढ्या त्यांनी आता सभा घेतल्या, एक 70 का 72 त्यांनी सभा घेतल्या, आजही या 84 वर्षात त्यांना हे फिरावं लागतं, त्यामुळे ती एक सहानुभूती तयार झाली. त्याच्यामुळे एक मतदान जे हे जो कौल आहे मतदानाचा, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो नाही तर एकंदरीत विदर्भ असो, तिकडे एक जी नाराजगी आहे भाजपच्या बद्दल, जे एक वातावरण आहे, महाविकास आघाडीला यावेळेला 100% चान्सेस जास्त आहेत. एकंदरीत 48 मधले 30 तरी जागा या महाविकास आघाडी तरी घेणार, हे एवढं कन्फर्म सांगतो तुम्हाला मी.
नक्कीच दादा, तुम्ही जो अंदाज वर्तवला त्यानुसार तुम्ही जरी प्रत्यक्ष यावेळी निवडणुकीत गेला नसलात तरी मात्र येणारी विधानसभा निवडणूक निर्णायक ठरणार आहे. या निकालानंतर तुमची विधानसभेच्या अनुषंगाने काय दिशा असेल?
नाही, विधानसभेच्या दिशेने तर आपण लोकांना तर हेच आवाहन करतोय की तुमच्या आमदारांनी कामं केली का पहिले, ते तुम्ही त्यांना तोंडावरती विचारा.
ओवळा माजिवडा असो, प्रताप सरनाईकजी असो, तर ते गीता जैन असो, की त्यांनी कामं काय केली या 5 वर्षात ना, त्याचा लेखाजोखा घ्या. सरकारच्या पैशातून मी कामं करून देते ती काय मेहरबानी नाही होत नाही. तुमच्या खिशातून तर देत नाहीत तुम्ही, पहिली गोष्ट तर. शिक्षणाचं काय केलं, कुठलं कॉलेज खोललं आतापर्यंत, हा प्रश्न तुम्ही त्या दोघांना विचारला पाहिजे. मेडिकल कॉलेज कुठलं खोललं, टेक्निकल इंजिनिअरिंग कॉलेज कुठलं खोललं, या सगळ्या गोष्टी विचारल्या पाहिजेत तुम्ही, पहिली गोष्ट तर. आणि एकंदरीत टॅक्स आत्तापर्यंत जेवढा वाढला त्याच्यावरती तुमचे आमदार का अद्यापर्यंत गप्प आहेत? पाणी टंचाई, आता 3 दिवस पाणी नाही या शहरामध्ये. तर लोकांनी आपण विचार केला पाहिजे, सूर्या पाणी येणार येणार येणार, ती नंतर मध्ये पाईपलाईन जर मध्ये फुटली वसईला, नंतर काय? मग आपल्या शहरामध्ये अजूनपर्यंत तुम्ही धरणं बनवण्यात का अजूनपर्यंत अयशस्वी आहात? म्हणजे गेली 15 वर्ष तुम्ही आमदार आहात, म्हणजे प्रताप सरनाईक 15 वर्ष झाली, परत त्यांची आता ही चौथी टर्म येईल, गीता जैन ठीक आहे 5 वर्ष, परंतु या 5 वर्षात भरपूर काय गोष्टी होतात. आपण सर्वसामान्य गावाला जातो, जेव्हा आपल्या खिशात पैसे येतात तेव्हा आपण आपल्या शेतामध्ये विहीर खणतोच ना, 3 ते 5 लाख रुपये लागतातच त्याला, ठीक आहे. परंतु शासनाचा एवढा कोट्यवधी रुपये, 750 कोटींचे तुम्ही आता सिमेंटचे रस्ते बनवता, अरे तुम्ही त्यापेक्षा एखादा उत्तनसारख्या ठिकाणी निसर्ग स्तोत्र आहे तिकडे तुम्ही डॅम बनवू शकता, बोरिवलीला काशीगावमध्ये आहे तिकडे तुम्ही बनवू शकता, का मीराचा पाडा वगैरे आहे तिकडे आदिवासी आहे, तिकडे नॅचरल सोर्सेस आहेत तिकडे तुम्ही बनवू शकता, चेना नदी आहे तिकडे तुम्ही बनवू शकता. म्हणजे या शहरामध्ये विधानसभेच्या हिशोबाने लोकांनी हे विचार केला पाहिजेत की आपल्या आमदारांनी नक्की एक्झॅक्टली काय कामं केलीत आणि काय त्यांनी अपेक्षित कामाच्या वरती काय प्रोग्रेस आतापर्यंत केला आहे, ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या पाहिजेत. परंतु लोक आजही तेच तेच परत रटारटा मुद्द्यावरती हे करत बसतात. त्यामुळे माझा तर कौल असाच असेल की या मीरा भाईंदर शहराला कसं डेव्हलप करणारे, कोण विजन देणारे ॲक्च्युअल, त्याच्यावरती आपण त्याला आपण समर्थन करणार.
नक्कीच येणारा काळ हा नेमका यशाचा आणि खास करून महत्त्वाचा म्हणजे विकासाच्या मुद्द्यांवरती असेल असं मत आणि असा विश्वास प्रदीपदादांनी व्यक्त केलेला आहे. लोकसभेचा निकाल मात्र महाविकास आघाडीच्या दिशेने जाताना दिसेल असा सुद्धा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. मात्र हा खरा सगळा निकाल 4 जूनला सर्वांना स्पष्ट होईल. त्यामुळे सर्वांनी 4 जूनची आतुरतेने वाट पाहावी आणि नेमकं यशाचं गणित कोणाच्या पारड्यात जात आहे हे सुद्धा बघणं उत्सुकाचं ठरेल. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 Taas Mahanagar.